अनेक जण कार्यकर्ते असतील किंवा ज्या ज्या मतदारांनी पाठीमागं खंबीरपणानं थांबले, अशा सर्वांच्या अनुषंगाने आणि या हिंगोलीच्या विधानसभेच्या किंबहुना जिल्ह्याच्या विकासासाठी आपली भूमिका बरेचसे जण विचारत होते. त्यामुळं आज आपण सर्वजण आपल्या माध्यमातून या समस्त जनतेना, तरुणांना, शेतकऱ्यांना, महिलांना, दिव्यांगांना सर्वांना आपली भूमिका कळावी, व्यापक भूमिका कळावी म्हणून आपल्या सर्व ठिकाणी सर्वांना एका काल रात्रीच्या अल्पशा निरोपावरती आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालात, त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. मित्र, हिंगोली विधानसभेची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीमध्ये पक्षाला काही अडीअडचणी आल्या, त्याच्यामुळं उमेदवारीची संधी मला मिळाली नाही आहे. म्हणून यावेळेस लोकांच्या भावना, कार्यकर्त्यांच्या भावना आणि स्वतःला निवडणुकीत सिद्ध करण्यासाठी, एक गावगाड्यापर्यंत स्वतःचं नेतृत्व सिद्ध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढली. आणि कुठलाही अनुभव पाठीशी नसताना, कुठलाही म्हणजे मोठी यंत्रणा पाठीशी नसताना अगदी सर्व तरुण मुलांनी एकत्र होऊन आम्ही या ठिकाणी ताकदीनं आम्ही या ठिकाणी निवडणूक लढली. निवडणूकमध्ये अतिशय रंजक परिस्थिती निर्माण झाली. प्रत्येक गावागावामध्ये, अनेक गावामध्ये मंत्र्याला लाजवल असं भव्य स्वागत सभा झाल्या आमच्या. लोकांना अपेक्षा होत्या एक विकासासाठी जो व्यक्ती पूर्ण आयुष्य समर्पित केला आपला नोकरी, कुटुंब, अशा व्यक्तीच्या पाठीमागं थांबण्यासाठी प्रत्येक गावागावातून आम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळाला आणि उपलब्ध साधनसामग्री घेऊन आम्ही अत्यंत ताकदीनं ही हिंगोली विधानसभेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही लढलो. आणि या विधानसभेमधली परिस्थिती पाहता की जनतेनेही आम्हाला थोडंसं मतदान कमी अधिक प्रमाणात मिळालं. आमच्या अपेक्षा 1-2 मधल्या होत्या, परंतु महाराष्ट्राचीच परिस्थिती पाहता अनेक दिग्गज हे 2000, 4000, 8000, 10,000वर थांबले. त्या तुलनेनं माझ्यासारख्या नवख्या संघटनेतल्या कार्यकर्त्यांना मला माझ्या तुलनेनं चांगलं मतदान मला लोकांनी दिलं.
या गावात माझी काही कुठली जात पात, जे निवडणूक ही जातीवरती शेवटी शेवटी गेली, अशा वेळी फक्त एक विकासाचा चेहरा म्हणून 11,000 लोक या ठिकाणी माझ्या पाठीमागं थांबले, हेही काही कमी नाही आहे. फक्त केवळ या शहराला, या भागामध्ये जे काही मी उणे दोन्ही आयुष्य माझं दिलं त्याच्या भूमिकेवरती या ठिकाणी मला मतदान पडलं. सर्वप्रथम त्या 11,000 मतदारांचे मी आभार व्यक्त करतो. याच्यासाठी व्यक्त करतो की कुण्याही कार्यकर्त्याला त्याच्या पाठीवरती शाबासकीची थाप देणारे 4-2 मावळे असतात. छत्रपती शिवरायांच्या पाठीमागेही काही फार मोठे लोक नव्हते. त्यामुळं आज माझी सुरुवात 11,000 पासूनची आहे. आगामी 5 वर्षामध्ये ही संख्या मी विधानसभेचं कॅल्क्युलेशन केलं तर 1,11,000 असेल. आणि आगामी आमच्या सर्व काल कार्यकर्त्यांची कोर टीमची काल बैठक झाली. या हिंगोली लोकसभेच्या दृष्टीनं पूर्ण एकूण एक गाव, वाडी, तांडा पिंजून काढायचं. त्यावेळेस आम्ही ठरवलेलं आहे की आपलं मताधिक्य हे 5,11,000च्या तुलनेनं आपण मताधिक्याचं टार्गेट ठेवून आम्ही आगामी 5 वर्ष दिवसरात्र लोकांमध्ये राहणार आहोत. ते शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतील, दिव्यांगाच्या योजना असतील, तरुणांसाठी असतील, महिलांच्या योजना असतील, गरिबांच्या योजना असतील, घरकुलांच्या असतील, शेतकऱ्यांच्या योजना असतील किंवा वेगवेगळ्या मग ते लाडक्या बहिणीसारखी योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल, वयोवृद्धांना दर्शनाची योजना, अशा अनेक योजना मी शासनात राहिलेला असल्यामुळं त्या योजना ह्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस आहे. नक्कीच आम्ही वेळ कमी होता, प्रत्येक गावगाड्यापर्यंत संपर्क केला होता. तसं मी 198 गावं माझे फिरून झाले होते, परंतु थोडासा अनुभवांची कमी म्हणा किंवा मग प्रत्येक गावापर्यंत यंत्रणा लावणं, ह्या काही गोष्टी आम्हाला अजून शिकायच्या होत्या, त्या आम्ही याच्यातून आम्ही शिकलो. आणि निवडणूक कशी लढायची हे एक मोठं प्रशिक्षण या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला मिळालं. आणि अगदी कुठल्याही गोष्टीला भीक न घालता अगदी सक्षमपणाने, समर्पक भावनेने आणि सन्मानाने ही निवडणूक मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी लढले. त्याही वेळी आपल्या सर्वांची भरभरून मला साथ मिळाली. आपण अगदी खंबीरपणाने माझ्या पाठीमागं आपण सर्व पत्रकार मित्र थांबले होते याची मला जाणीव आहे. राज्यातले अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगताना सांगितलं की आपल्या भागातले अनेक लोक आहेत जे पहिल्या निवडणुकीमध्ये पराभव झाला, कोणी 10,000 घेऊन, 15,000 घेऊन, कोणी 18,000 घेऊन, कोणी 20,000, कोणी 40,000 घेऊन निवडणूक पहिल्या टप्प्यामध्ये आम्हाला ही निवडणूक पराभव आम्हाला वाटलेलं नाही आहे. ही निवडणूक आम्हाला शिकण्याची एक संधी होती आणि ती संधी आम्ही घेतली, आम्ही रिहर्सल केली, आम्ही ताकदीने निवडणूक लढलो. अनेक गोष्टी निवडणुकीमध्ये टीका टिप्पणी आमच्यावरही झाल्या, आमच्या अपंगत्वावर झाल्या, जातीवर झाल्या, कुटुंबावर झाल्या, नोकरीवर झाल्या, पण आम्ही तोल नाही ढाळू दिला आणि आम्ही कुठल्याही पक्षावरती टीका न करता विकासावरती आम्ही निवडणूक लढली. जनतेनं दिलेला जो कौल आहे तो कौल आम्ही मान्य केला. विजयी उमेदवाराला, तिन्ही जिल्ह्यातल्या विजयी उमेदवाराला मी शुभेच्छा दिल्या. आम्ही त्यांनी या लोकांचे, या हिंगोलीचे राहिलेले प्रश्न तडीस न्यावेत. विकासाच्या भूमिकेवरती शहराच्या, हिंगोली शहराचा विकास करताना शहरातल्या लोकांनी मला जवळून पाहिलेला आहे. त्यामुळे शहराच्या विकासामध्ये असेल, हिंगोली जिल्ह्याच्या विकासामध्ये असेल, जिथं कुठं माझ्या ज्ञानाची, माझ्या बुद्धीची, माझ्या संपर्काची, माझ्या अभ्यासाची गरज असेल तिथं आम्ही ताकदीनं या लोकांना, आम्ही जिंकलेल्यांना आम्ही मदत नक्कीच करू. विकासाच्या कामामध्ये कुठलीही आडकाठी आमच्यानं होणार नाही. उलट विकास कसा होईल, ना उद्योग जिल्हा ना विकास जिल्हा, हा जे काही सततचं या जिल्ह्याला लागलेलं वाक्य आहे ते दूर पोचण्यासाठी प्रामाणिकपणे इमानीद्वारे दिवसरात्र आम्ही या प्रक्रियेमध्ये राहू. मुंबईचा संपर्क असेल, मंत्रालयाचा संपर्क असेल, वरिष्ठांशी संपर्क असेल, थोडं वय लहान असल्यामुळं, राजकारणाचा अनुभव कमी असल्यामुळे काही गोष्टी मलाही या निवडणुकीतून शिकता आल्या. कार्यकर्त्याचं सक्षमीकरण आहे, अनेक कार्यकर्त्यांचे हात पोटावर आहेत, पोट हातावर आहे, त्यांना सक्षम करणं, शासनाच्या वेगवेगळ्या योजनेतून त्यांना उद्योजक बनवणं, या सर्व गोष्टी आम्ही कालच्या बैठकीमध्ये, आम्ही कोर कमिटीमध्ये आम्ही ठरवले. अनेक व्यापक स्वरूपामध्ये आम्ही समोरच्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणारच आहोत. आगामी हिंगोली लोकसभेच्या निवडणुकीसाठी आम्ही सामोरे जाणार आहोत. निवडणूक ही प्रक्रिया आहे, निवडणूक लढण्यासाठी हे सर्व करतोय तर असं नाही आहे, कारण आपण आयुष्य या लोकांना दिलेलं आहे. त्यामुळे आयुष्य कुठेतरी सार्थकी व्हावं, आपल्या हाताने किंवा आपल्या संपर्काने लोकांचं भलं व्हावं. छोटे छोटे अडीअडचणी असतात, त्या दूर करण्याच्या अनुषंगाने आम्ही आणि आमची पूर्ण टीम काम करणार आहे. म्हणून ही भूमिका आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही दिवस रात्र मग लोकांचे लग्न, कामं, लोकांच्या घरच्या सुखदुःखाच्या अडचणी किंवा मग वेगवेगळे प्रकल्प, मी संकल्पपत्र जे जाहीर केलं होतं निवडणुकीमध्ये त्याच्यावरती शासनाकडे माझ्या स्तरावर पण मी पाठपुरावा करणार आहे. मंत्रालयाचा मला 11 वर्षाचा चांगला अनुभव आहे. पूरक असं आम्ही या ठिकाणी काम करू. आगामी 5 वर्षामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये झालेल्या सर्व गोष्टी त्या निवडणुकीपुरता ठेवून हिंगोलीच्या विकासासाठी, हिंगोलीच्या शाश्वत विकासासाठी आम्ही या ठिकाणी रामदास पाटील हा पूर्ण वेळ लोकांसाठी काम करणार आहे. ही भूमिका तुमच्यामार्फत लोकांपर्यंत कळवण्यासाठी आणि लोकांनाही वाटलं पाहिजे की बाबा आपलं हे नेतृत्व आणि लोकांनी एक युवा नेतृत्व, अभ्यासू नेतृत्व म्हणून माझ्याकडे खूप आपुलकीनं पाहत होते. म्हणजे काल एक मी विधिमंडळाचं कामकाज पाहत होतो, म्हणजे विरोधी पक्षनेत्यांनी माननीय विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे सरांच्याबद्दल एक वाक्य खूप छान मनोगत व्यक्त करताना बोलले होते की चुनाव भी तेरे इश्क के जैसा हो गया, हवा मेरी तरफ थी मगर रुझान उस तरफ चला गया. अशी परिस्थिती किंबहुना झाली. जिंकण्यासाठी आम्ही लढत होतो आणि आम्हाला अपेक्षा होत्या, परंतु राज्यातलेच निकाल हे एकतर्फी लागलेले आहेत. जनतेनं दिलेला कौल मान्यच केला पाहिजे आणि तो स्वीकारून पुढच्या लढाईला आपण गेलं पाहिजे. माझं वय, माझं अनुभव हे पाहता ही निवडणूक अगदी अंगावर घेऊन आम्ही दिवसरात्र लढलो. आता हा अनुभव पुढे घेऊन आम्ही जनतेमध्ये जाऊ, जनतेच्या सेवेत जाऊ, जनतेपर्यंत घराघरापर्यंत आम्ही पोहोचू, वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही लोकांच्या सेवेमध्ये दिवसरात्र कायम राहू, असा मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना आणि हिंगोली जिल्ह्यातल्या सर्व संघटनेतल्या कार्यकर्त्यांना मी विश्वास देतो. धन्यवाद. आपले काही प्रश्न असले विचारा.
पक्षी राजकारणाच्या अनुषंगाने काही कुठल्या पक्षाचा विचार चालू आहे का किंवा काय भूमिका राहणार?
मी भारतीय जनता पार्टीचा राजीनामा दिलेला होता. पार्टीकडून बऱ्याचशा वरिष्ठ नेते, मीही तिथं मला जपणारे अनेक नेते होते. त्या ठिकाणी माझ्यासोबत संपर्क झालेला आहे. बऱ्याच जणांनी घाईघाईत निर्णय न घेता शांत राहण्याचे सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे संपर्क आहे, पण कार्यकर्त्यांच्या भावना ह्या सर्व विचार करून सध्या सत्तेची स्थापना, खाते वाटप ह्या सर्व चालू आहे. त्यामुळं आम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी विचार करून संघटनेच्या माध्यमातून काम करायचा निर्णय त्या पुढच्या वर्षामध्ये आम्ही करू.
सर, तुम्ही आता म्हणले की मी सरकार म्हणजे कुठल्याही नागरिकांची किंवा अपंगत्वांची.